नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घर बांधकामाची प्रोसेस स्टेप बाय स्टेप कशी होती हे आपण बघणार आहोत. तर याच्या अगोदर पार्ट 1 आणि पार्ट 2 अपलोड झालेला आहे, ज्यामध्ये फाउंडेशन वर्क जे आहे ते कसं होतं हे आपण बघितलेलं आहे. आमचा हा जो प्रोजेक्ट आहे हा कोल्हापूर जिल्ह्यातील आहे. जर तुम्हाला आमच्याकडून 2D किंवा 3D design किंवा घर बांधून हवं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp number दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता. तर हे जे प्लिंथ हाईटला ज्यावेळी या लेवलपर्यंत काम येतं, म्हणजे PCC ज्यावेळी तुमचा प्लिंथ हाईटचा होतो, हा तर आपला हा बेसमेंट फ्लोअर आहे, पण प्लिंथ हाईटच्या PCC होण्याआधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्लंबिंगच्या ज्या ड्रेनेज लाईन आहेत, म्हणजे वेस्ट वॉटर जे आपल्याला घरातलं जे होणारं ते बाहेर काढायचं आहे, त्यासाठी ड्रेनेज लाईन आहेत त्या PCCच्या आधी आपल्याला हे काम करून घ्यावं लागतं, जे की तुम्ही आता बघू शकता की या इमेजमध्ये दाखवलेलं आहे. आणि त्यानंतरच आपल्याला हा प्लिंथ हाईटचा जो PCC आहे तो करावा लागतो. जर ह्या पाईपलाईन तुम्ही आधी टाकल्या नाहीत तर नंतर तुमची फोडकाम जे आहे ते तुम्हाला जास्त करावं लागतं, म्हणजे बीम वगैरे जे आहेत, म्हणजे मेन स्ट्रक्चरचं जे पार्ट आहेत ते फोडून तुम्हाला तिथं पायपिंग घ्यावं लागतं, मग त्यामुळे थोडे स्ट्रक्चर डॅमेज होण्याचे चान्सेस असतात. सो त्यासाठी काय करा, PCC होण्या अगोदरच ड्रेनेजचे पाईपलाईनचं वर्क आहे ते तुम्ही करून घ्या. त्यासाठी प्लंबरचा रोल आहे तो PCC होण्या अगोदरचा आहे. सो त्यासाठी प्लंबर तुम्ही फायनल करून घेणं फार गरजेचं आहे फाउंडेशन लेवलला आल्यानंतर. तर आता सुपरस्ट्रक्चरचं काम आहे PCC झाल्यानंतर ते कसं होतं ते आपण बघू.
तर PCCच्या वरती आपल्याला सेंटर लाईन मार्क करण्यासाठी सेंटर लाईन प्लॅन खूप गरजेचा असतो. तर सेंटर लाईन प्लॅनप्रमाणे आपण कॉलमचं मार्किंग करून घेतलेलं आहे. तर त्याला कवर वगैरे कसे येतात हे आपण पूर्ण बघून घ्यावे लागतात मार्किंग करून. त्यानंतर कॉलमचा स्टार्टर टाकणंसुद्धा खूप गरजेचं असतं, जेणेकरून आपला कॉलम जो आहे तो आपला एक लाईनमध्ये येतो. तर त्याप्रमाणे आपण कॉलमचे शटरिंग वर्क वगैरे जे आहे ते करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता इमेजमध्ये. त्यानंतर कॉलम कास्टिंग आपले कंप्लीट झालेले आहेत. कॉलम कास्टिंग झाल्यानंतर आपल्याला कॉलमला हॅचिंग करणं खूप गरजेचं असतं. का? कारण आपल्या कॉलमला जे आहेत ते पाणी वगैरे जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित कॉन्क्रीटला ते पाणी पोचतं आणि त्याचबरोबर ज्यानंतर आपण बांधकाम वगैरे करणार तर त्याचं जे बॉन्डिंग वगैरे जे आहेत ते व्यवस्थित होतं. म्हणजे कॉलम आणि बांधकाम म्हणजे क्रॅक वगैरे जाण्याचे चान्सेस आहेत ते नंतर कमी होतात. सो त्यासाठी हे हॅचिंग करणं गरजेचं असतं. तर आता तुम्ही बघू शकता की ही जी वीट आहे ही जुन्या घराची वीट होती, जे की क्लायंटचं जे आहे ती पैशाची पण बचत होईल आणि हे वीट आहे ती पूर्ण संपल्यानंतर म्हणजे क्वांटिटी वीटची कमी लागेल जर म्हणजे नवीन वीटची. त्यासाठी जी जुनी वीट आहे ती आम्ही आता इथे यूज केलेली आहे. तर हा प्रॉब्लेम असा झाला की ही पूर्वीची होती ती 10 इंची वीट होती. सो 10 इंची बांधकाम आम्हाला ते करावं लागलं खाली. तर हे खाली 10 इंचाची वीट आहे ती व्यवस्थित वापरून वरती जी आहे ती नवीन फ्रेश वीट 9 इंचीमध्ये वापरली, तर त्यामुळे खाली ऑफसेट पडलेले आहेत बघा 1-1 इंचाचे. तर हे अशा टाईपमध्ये आम्ही ते स्टेप्समध्ये यूज करून ते तुम्ही बघू शकता राईट साईडला. तर खालील जे बांधकाम आहे ते 10 इंची आणि वरती 9 इंची आहे, पण ते प्लॅस्टर वगैरे केल्यानंतर हे अशा टाईपमध्ये हे बॉक्स दिसले.
जेणेकरून हे आता आपण नंतर पेंटिंगसाठी वापरू शकतो. सो ह्या विटेचा बेनिफिट असा झाला की बॉक्स झाले, थोडं ऑफसेट आले, पण ते ऑफसेट आपण ते नंतर इंटिरियरमध्ये पेंटिंगसाठी यूज करणार आहे. पण यामुळे काय झालं की पैशाची बचत झाली की ती वीट जुनी होती ती पूर्ण आपल्याला वापरात आली. तर त्याचबरोबर आता आपल्याला हे स्लॅब ह्याचं स्टेअरकेसचं जे वर्क आहे ते कंप्लीट होणं फार गरजेचं असतं. म्हणजे जी फर्स्ट फ्लाईट जी आहे ॲटलिस्ट ती तरी होणं गरजेचे असते आणि वरची जी सेकंड फ्लाईट आहे ती आपली स्लॅबमध्ये येत असते. सो त्यासाठी फर्स्ट फ्लाईटचं काम आहे ते आता तुम्ही बघत आहे की कशा टाईपमध्ये होतं. त्याचबरोबर ही समोरची एक वॉल आहे ती प्लॅस्टर केलेली आहे, कारण हा बेसमेंट फ्लोअर आहे. आतमध्ये जमिनीचं आतमध्ये भिंतींना ओलाव वगैरे येऊ नये यासाठी ही फर्स्टची जी ही स्टार्टिंगची जी वॉल आहे ही वॉटरप्रूफिंग आम्ही करून घेतलेली आहे. तर आता या केसमध्ये जर तुम्ही बघितलं तर लेंटेल वर्क आहे ते केलेलं नाही. का केलेलं नाही? कारण हा बेसमेंट फ्लोअर आहे आणि 8.5 फुटालाच डायरेक्ट टॉप आहे. पण ज्यावेळी तुम्ही तुमचा 10 फुटाला स्लॅब असेल तर त्यावेळी 7 फुटाला लेंटेल येतं. ही स्लॅब हाईटच कमी आहे, कारण हा बेसमेंट असल्यामुळे आम्ही डायरेक्टली 8.5 फुटालाच डायरेक्टली बीम बॉटमलाच आम्ही पूर्ण डायरेक्टली विंडो घेतलेली आहे. सो त्यामुळे लेंटेलचं वर्क आहे ते इथे आलेलं नाही. तर ज्याप्रमाणे स्लॅब हाईट आहे त्याप्रमाणे कॉलम बीमची जी साईज आहे त्याप्रमाणे आपल्याला बांधकामची हाईट वगैरे घ्यावी लागते. तर ॲज पर स्टील डिझाईनप्रमाणे हे जे बीमची जी साईज आहे त्याप्रमाणे बांधकामची लेवल आहे ते आपण तिथे करून घेतली. आता हे तुम्ही बघू शकता की फिल्लर स्लॅबची जे फिल्लर पॉट जे आहेत त्याची ऑर्डर आमची आलेली आहे. तर ही ऑर्डर का, कारण ही आधी 1 महिना द्यावी लागते त्यावेळी आपल्याला हे ऑर्डर मिळते, कारण हे स्लॅबमध्ये आपल्याला प्लेस करायचे आहेत फिल्लर स्लॅब. तर तुम्ही बघू शकता की स्लॅबचं शटरिंगचं वर्क जे आहे बीम बॉटम वगैरे करून त्याप्रमाणे शटरिंग वर्क आहे ते स्लॅबचं करून घेतलं जातं. हे अशा टाईपमध्ये हे वर्क होतं. ह्या 2 बाय 3च्या प्लेट असतात. तर ते बघू शकता की तुम्ही जॉईंट वगैरे आहेत ते थोडेसे त्यामध्ये क्रिएट होतात. सो त्यासाठी आपल्याला हा टेप वगैरे लावून त्यामध्ये सिमेंटची स्लरी आहे ती खाली जाऊ नये यासाठी आपल्याला हे टेप वगैरे यूज करावे लागतात स्लॅबच्या वेळी, नसेल तर मग ते सिमेंटची स्लरी निघून जाते. तर फर्स्ट आपल्याला जे ॲज पर स्टील डिझाईनप्रमाणे बीम वगैरे जे आहेत ते बीमची बांधणी केली जाते स्लॅबच्या बीमची. तर ते एक्स्ट्रा टॉप वगैरे जे आहेत ते पूर्ण क्रॉस चेक वगैरे करणं फार गरजेचं असतं. म्हणजे यल वगैरे जे आहेत, एक एंड बार वगैरे जे आहेत ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला चेक करून घेऊन पुढे काम करून घ्यावं लागतं. त्यानंतर आपलं हे स्लॅबचं जे मेन रेन्फोर्समेंट आहेत वरती, म्हणजे वन वे स्लॅब आहे, टू वे स्लॅब आहे, त्याप्रमाणे ॲज पर स्टील डिझाईनप्रमाणे हा या स्लॅबची बांधणी केलेली आहे. तर यामध्ये कसं होतं की आपण फिल्लर पॉट जे आहेत ते आपण प्लेस करणार आहेत, त्यामुळे ते स्लॅबचं जे रेन्फोर्समेंट दोन्ही स्टीलमधला जो गॅप आहे तो आपल्याला इक्वल असणं पण फार गरजेचं असतं. त्याप्रमाणेच त्याची स्टीलची बांधणी करून घ्यावी लागते. आणि हे जे फिल्लर स्लॅब असतात ह्याचे थोडं स्टील डिझाईन आहे ते वेगळ्या टाईपचं असतं. म्हणजे हे रेग्युलर स्टील डिझाईन आपल्याला नसतं, ह्यामध्ये थोडंसं लोड कॅल्क्युलेट करून ते स्ट्रक्चरल डिझाईन करतात. तर त्या पद्धतीनं आपण हे प्लेस केलेले आहेत, हे पॉट्स आहेत ते. तर ह्याच्यावरती लाईट फिटिंगचं वर्कसुद्धा बघू शकता की कशा टाईपमध्ये आपण हे नाईटचं सुद्धा आपलं काम चालू होतं. तर हे अशा टाईपमध्ये आपण हे लाईट फिटिंगचं वर्क आहे ते करून घेतलेलं आहे. तर कॉन्क्रीटचं जे आहे, कॉन्क्रीटचा हा मिक्सर आता ॲक्च्युली हे रेडीमिक्स कॉन्क्रीट आम्ही यूज केलं नव्हतं, थोडं जे रेग्युलर जे असतं हँडमेडवालं जे कॉन्क्रीट ते मशीन ते आम्ही यूज केलेलं आहे या साईटला. तर बघू शकता की हे स्लॅबचं जे कास्टिंग आहे ते आपलं कंप्लीट होत आहे. तर त्याचबरोबर हे पूर्ण नाईटपर्यंत काम, कारण कसं होतं की एकाच दिवशी तो स्लॅब कंप्लीट होणं पण फार गरजेचं असतं, नसेल तर मग ते नंतर प्रॉब्लेम येतात जर जॉईंट होत असेल तर. त्यामुळे पूर्ण एका दिवसात स्लॅब कंप्लीट करण्यासाठी हे आता आपलं नाईटमध्ये सुद्धा काम चालू होतं. तर हे पूर्ण स्लॅब कास्टिंग झाल्यानंतर लगेचच सकाळी दुसऱ्या दिवशी मॉर्निंगमध्येच आपण हे पॉन्डिंग वर्क केलेलं आहे, जेणेकरून काय की स्लॅबचं जे कॉन्क्रीट आहे त्याला क्युरिंग चांगलं होणं पण फार गरजेचं आहे. आणि हे लास्टला हे अशा टाईपमध्ये हे पाण्याने भरून घेतलं जातं. बीमवरती सुद्धा तुम्ही बघू शकता की पोती वगैरे आपण हातरले आहेत का, कारण जेणेकरून बीमला सुद्धा जे आहे तो पूर्ण ओलावा निर्माण झाला पाहिजे. त्यामुळे कसं होतं की कॉन्क्रीट आहे ते चांगलं सेट होतं. सो स्लॅब कास्टिंग झाल्यानंतर ही जी मेथड आहे पॉन्डिंग मेथड, ही तुम्ही नक्की यूज केली पाहिजे. तुम्हाला आता क्लिअर झालं असेल की PCC पासून वरती ते स्लॅब लेवलपर्यंत कशा टाईपमध्ये बिल्डिंगचं काम आहे, RCC बिल्डिंगचं काम आहे ते होतं. ओके, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.